शहादा तालुक्यातील श्रीक्षेत्र दक्षिणकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा येथे जय भोलेनाथ ग्रुप शहादा यांच्या वतीने गेल्या सोळा वर्षांपासून अविरतपणे फराळ वाटपाची सेवा सुरू आहे. हा उपक्रम म्हणजे निस्वार्थ सेवेचे आणि श्रद्धेचे प्रतीक बनले आहे, ज्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रकाशा हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून येथे वर्षभर भाविकांची मोठी गर्दी असते. विशेषतः श्रावण महिना, महाशिवरात्री आणि इतर प्रमुख सणांच्या दिवशी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते. दूरवरून आलेल्या या भाविकांची आणि साधू संतांची सेवा करण्याच्या उदात्त हेतूने प्रेरित होऊन जय भोलेनाथ ग्रुप ने सोळा वर्षांपूर्वी या फराळ वाटपाच्या सेवेला सुरुवात केली. अगदी छोट्या स्वरूपात सुरू झालेल्या या उपक्रमाने आज मोठे स्वरूप धारण केले आहे. जय भोलेनाथ ग्रुप स्वखर्चाने दरवर्षी हजारो भाविकांना साबुदाणा खिचडी, केळी, चहा आणि पाण्यासारख्या फराळाचे वाटप करतात. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता केवळ भोलेनाथाच्या सेवेसाठी हे सर्व सदस्य अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने हे कार्य पार पाडतात. भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादाने आणि ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने ही सेवा गेली सोळा वर्षे अखंडपणे सुरू आहे. भाविकांच्या चेहऱ्यावरील समाधान हेच आमचे बक्षीस आहे आणि ही सेवा यापुढेही अशीच अविरतपणे सुरू ठेवण्याचा आमचा मानस आहे, असे जय भोलेनाथ ग्रुपच्या सर्वेसर्वा श्री विश्वनाथ माधव पाटील यांनी सांगितले. या ग्रुपच्या सातत्यपूर्ण आणि निस्वार्थ सेवेमुळे प्रकाशा येथे येणाऱ्या भाविकांना मोठा आधार मिळतो. त्यांच्या या कार्याचे स्थानिक ग्रामस्थ, मंदिर प्रशासन आणि भाविक वर्गाकडून नेहमीच कौतुक केले जाते. जय भोलेनाथ ग्रुपचा हा उपक्रम समाजातील इतर गट आणि संस्थांसाठी एक प्रेरणास्थान ठरला आहे, असे केदारेश्वर मंदिर ट्रस्ट अध्यक्ष श्री रामचंद्र पाटील मोठाभाई यांनी सांगितले. या सेवेसाठी निलेश विश्वनाथ पाटील, भरतभाई पाटील, राजेश्वर पाटील, लालूकाका, रवींद्र भावसार, संजय चव्हाण आदी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सेवा कार्य केले. एक मराठी न्यूज नेटवर्क.
श्रावण महिन्याच्या दुसरा सोमवार आहे. आमच्या प्रकाशा गावाचे विश्वनाथ भाई हे श्रावण सोमवार असो किंवा महाशिवरात्री किंवा कोणताही उत्सव असला तर ते लोकांना सेवा म्हणून नाश्ता, फराळ जे जे असेल ते नेहमी करत राहतात. आम्हालाही चांगलं वाटतं की निदान केदारेश्वर मंदिर आम्ही अध्यक्षही असून आम्ही करू शकत नाही, पण ते ते करतात म्हणून मी त्यांचे आभारी आहे आणि या ठिकाणी त्यांना शुभेच्छाही देतो, अभिनंदन करतो की असाच त्यांच्या नेहमी कार्यक्रम चालू राहावा आणि त्यांच्या परमेश्वर कृपाने त्यांची तब्येत चांगली राहावं हीच मी परमेश्वराची कृपा करतो.
मी विश्वनाथ माधव पाटील, राहणार प्रकाशी. दरवर्षाप्रमाणे यावर्षी श्रावण महिन्याच्या सोमवारी आम्ही भंडारा आयोजित करतो व भक्तांसाठी प्रसाद म्हणून आम्ही साबुदाण्याची खिचडी, साबुदाणे वडे वगैरे वाटप करत राहतो.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.